तर नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज बरेच दिवसांनी व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण आज आलो आपल्या भाताकडं, शेताकडं. बघूया म्हटलं, झाला नव्हता मागे आपला व्हिडिओ बनवला होता, शॉर्ट बनवला होता, भात आपला झाला नव्हता. आता आपण आलो आहे, उद्या जरा मोर येतात सकाळ सकाळचे, म्हणून आज गुरांजवळ आलो. सोमवार तर आहेच, मग चला आता थोडं थोडं जरा बघूया भाताची आपलं काय कंडिशन आहे ती. तरी बघा, ही पाठीमागं माझ्या साड्यांची कुंपण आपली आहेच. आणि तर चला आता दम लागला जरा, जाऊया पुढं आता बघत बघत आपण. म्हणजे आपल्या साड्यांची कुंपण आहे आणि हा भात आहे. हा मला वाटतं हा आदूचा भात आहे. हा भात आहे अंकुर सोनम, हा झाला आहे. आणि हा इकडा आहे तो आपल्यापैकी गेल्या वर्षी थोडा कमी पडतो म्हणून वाडा कोलम केलेला आहे. त्या बघा आपला नाही, हा आधीचाच आहे आपण. हे बघा. आणि हा आपल्याकडं पलीकडचं सर्व वातावरण बघा, नजारा किती मस्त आहे. हे हा वरपर्यंत आपला शेत सर्व बावळे वगैरे तयार केलं आपण. हे बघा. मस्त वाटतं सर्व वातावरण एकदम. तर झूम करून दाखवलं आहे. तर चला आता जाऊया आपण, बघूया पुढं आपल्या शेतावर जाऊन. म्हणजे आपण आलो आहे <clears throat> आपल्या भातामध्ये. हे बघा, हा आपला परिसर आहे मस्तपैकी. ही इकडं क्वाळे कुंपण आहे अशा वरपासून. ही जेवढा कुंपणीचा आकार दिसतोय, हे बघा, हा तेवढा आपला आहे सर्व इकडं वरती. हा आपला आहे श्री एक शेख. हलवतो मोर. कारण ना आपल्या इथं मोर येतात जास्त करून, मोर खायला येतात. म्हणजे सकाळचं थोडंसं वरडायला आलो, म्हटलं बघूया वरडून तरी. तर थोडासा म्हणजे आपलं हे बघा, हे जरा हुंदीर मामाने इकडे थोडी जरा घाण केली नाही ह्या साईडला, कारण गवत जास्त होता त्यामुळे थोडासा त्रास केला तो. ठीक आहे, तर त्यांना पण पाहिजेच ना, आपण सगळं खाऊन काय करायचं, बरोबर ना. हे बघा, आहे आपल्या मेहनतीप्रमाणे 100% आहे. आपण मेहनतीवर आपलं चालायचं, आपण दोष द्यायचं नाही की दुसऱ्याला. चला तर आणि बांधाला हिरवागार गवत बघा मस्त झाला एकदम. हा आपला वरचा काजूचा इकडं प्लॉट आहे. इकडं. असं मस्त वाटतंय ना. हो, हे बघा, निसर्गरम्य वातावरण. पोपटांचा थवा बघा आला कुठेतरी, पोपट ओरडतायत. तर मंडळी मी आहे ना आपल्या आपल्या रेग्युलर धबधब्यावर आलो. हे बघा, आपला इकडं धबधबा कर्जाच्या ढवाचा मस्त. पाणी थोडा कमी झाला आहे. आणि इथे एक छोटासा किरवा आहे ते धबधब्याला, म्हणजे माणूस चढू शकत नाही. किरवा कसा छोटासा आहे, पण दाखवतो कसा चढताना दिसतो. बघा, छोटाच आहे, कसा पकडलाय बघा त्यांनी. हा हा, हो, कसा नजारा आहे म्हणजे एकदम जवळून नजारा घेतलाय. आणि सूर्य बघा असा मस्त आलाय, वातावरण थोडा ढगाळ आहे. ओ, दुसरा तुम्हाला एक खेकडा अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो. कुठं आहे का? चला, असेल तर तो झूम करून दाखवतो तुम्हाला. आहेत किरवी असतात हो, पण कसं आहे जरा हे आहे ना. वरपर्यंत आता नदी आहे ती तेव्हा. हे बघा, मस्त वाटतंय ना वातावरण एकदम. आता इथून सुद्धा वातावरण बघा किती मस्त वाटतंय बघा. ओ हो, एक नंबर कडक. आभाळ थोडा भरून आलाय. हे असे आलू तेरी आहे इकडे आहेत, थोडंसंच आहेत त्याच्यामध्ये. हा एक कांदा तुम्हाला दाखवतो, हा वरती आलाय, मोठा वाटतोय मला. हा बघा, हा इथं तो कांदा आहे. हा बघा, हा असा उकरून बघूया आपण काय त्याच्यामध्ये भेटतात काय ते. कणका उकरले पण ती छोटीशी आहेत, हा सोडून देतोय. हा बघा, हा इथे एक कांदा आहे, पण बघूया आता किती भेटत आहेत ते. तर हे बघा, हे एवढं मंडळ आपल्याला आलू तेरीचे कांदे भेटलेत. दिसत असेल थोडं लाईट पडले जास्त, कारण प्रकाश जास्त आहे. हे बघा, एवढे थोडेसेच होते, थोडेसेच भेटलेत. आता चला आपण बघूया आता पुढं काय आजच्या दिवस भेटता येतो आणि मोकळं होऊया. आपल्या लिंबीवरची लिंब आले ते भेटलेत, पण आज ऊन जोरात पडलं आहे. बघा, हे जे गोंड्याची फुलं बघा कशी आहेत ती सर्व. भेंडी आणि हा घेवडा बघा काय झाला, त्यांना वाट लावलाय आणि सर्व घेवड्या. बघा घेवडा कसा चाललाय.